आणि आम्ही सर्वही मॅचिंग केलेलं आहे. मस्त. माझ्या मुलाला पण सुद्धा घेतलेला आहे.
पण जी 1.5 दिवसाची मज्जा आहे ना, एकदम भारी.
हा ती भारीच आहे.
आपल्या उत्सवाच्या मागून ही मातेची मूर्ती आहे. जर आपल्या घरातल्या माणसांना जर एकत्र आणत असेल तर फार मोठी गोष्ट आहे.
गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मेन म्हणजे राजूमामाकडे आलो, राजूमामा योगेश मामा यांच्या घरी, म्हणजे नागावात आलो आहे मी आमच्या मामाकडे. तिथे 6 वर्षांनी त्यांच्या घरी, म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये गणपती असतो, दर प्रत्येकाच्या घरी असतो. तर 6 वर्षांनी त्यांच्या घरी आला आहे गणपती. तर त्या गणपतीमध्ये ते कशी धमाल मस्ती करणार आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाई कामगार राहिले.
हा भाऊ, आमचे कामगार आलेत आता. मेन म्हणजे गणपती असो, नवरात्र असो, सगळे सणाला ड्युटीवर असतात भाऊ. जास्त काय नाही, ऑन ड्युटी 24 तास. आता चालू झाली का काय? हा म्हणजे आता चालू झाली, मग कधी व्हायचं?
हा, या वहिनी आहेत आमच्या.
हा
हा, हाय करा.
या दिसल्यात ना आम्हाला. नेक्स्ट टाइम गणपती तुमच्याकडे आहे का? लवकर लवकर जा सांगता नाही तर. हा जय जय मोरया.
दादाची व्हिडिओ काय
आपा
आमच्या वहिनी आहेत. सगळ्या अमृत ये, आमची झाले आले. या आमच्या वहिनी आहेत.
हा आमचा थली कुटुंबाचा गणपती आहे. सर्व प्रत्येकाच्या घरी 6 वर्षांनी हा गणपती प्रत्येकाच्या घरी असा खुशीने हौशेमौजे आणि आनंदात सगळा 1.5 दिवस गणपती बाप्पा साजरा करत आहेत. मजा करतात सगळी आणि धमाल मस्ती एकदम.
आणि धमाल मस्ती कशी असते आपली दीड दिवसाची?
हा आरती वगैरे एकदम एक नंबर. सगळी फॅमिली एक अख्खी एकत्र जमतोय. जेवण वगैरे मस्त, जेवण वगैरे सगळं आरामात, सगळं मस्त. आणि 2-3 दिवस हां सत्यनारायणाची पूजा होती, तर आम्ही तिघांनी पण मेकअप केला.
मॅचिंग केलेलं आहे वाटतं तुम्ही दोघं पण.
हे आमच्या त्याचप्रकारे आमच्या घरात आज गणपती गणपती उत्सव असल्यामुळे आम्ही सत्यनारायणाची पूजेचे आयोजन केलेले आहे. आम्ही सगळं आणि आम्ही सर्वही मॅचिंग केलेलं आहे. मस्त. माझ्या मुलाला पण सुद्धा घेतलेला आहे माझ्यासारखा.
ही आमची भावाची मुलगी आहे.
आमच्या माहेरचा गणपती आहे हा. आम्ही खूप मजा करतो 2 दिवस आणि विसर्जनाला पण खूप धमाल असते इकडे.
खूप धमाल बघायला या आमच्याकडे, खूप धमाल.
आम्ही सहकुटुंब थळी परिवार जवळजवळ 200 ते 300 कुटुंब आम्ही एकत्र असतो. आणि आमचं गणपत थळी गणपतवाडी यांचा गणपती आहे. हा खूप गाजतो. अख्ख्या गावामध्ये आमचा नंबर 1 आहे. आहे ना?
सगळ्यांचा गणपती आला.
1 आहे की नाही?
बोला गणपती बाप्पा
मोरया, मोरया, उंदीर मामा की
मंगलमूर्ती मोरया कर जय.
करता याच्यामध्ये
खूप मस्ती करतो, धमाल करतो, सगळी फॅमिली एकत्र असतो, मजा करतो खूप.
6 वर्षांनी तुमच्या घरी गणपती आलाय तर तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप आनंद वाटत झाला.
खूप आनंद आहे. आम्ही याची खूप वाट बघत असतो.
वाट बघत, आतुरतेने वाट बघत असतो की दरवर्षी जसं दरवर्षी येतो तसं तर या
आणि हे दिवस कसे 6 वर्ष वाट बघतो आणि हे दिवस कसे जातात ते समजतच नाही.
कशी 6 वर्षा कधी येतो कधी येतो समजतच नाही.
मग 5 दिवस ठेवायला पाहिजे होतं ना आपल्याला.
बघू शकतात. पण ती 6 दिवस आमची परंपरा आहे, म्हणजे
नाही नाही, आमची परंपरेने चालू राहिले आहे की 50 वर्षाच्या होऊन जास्त बरोबर 100 वर्षाची परंपरा आहे की 1.5 दिवस गणपती आहे चालू आहे आमची परंपरा.
जास्त म्हणजे पण जी 1.5 दिवसाची मज्जा आहे ना,
म्हणजे आहे बारीक आहे.
हा, ती भारीच आहे.
एकदम भारी.
आमचा सहपरिवार सहकुटुंब एकत्र येतो.
हा, एकत्र तुम्ही बघू शकता.
आजचा प्रोग्राम काय, आज काय आहे म्हणजे?
आज चालूच आहे.
आता फक्त हे सगळं जेवण बिवण आटपलं का आमचा डिस्काउंट.
हा बोला बोला.
थळी कुटुंबीय परिवार तर आमचा 6 वडील पकडून आमचे 6 भाऊ वडिलांचे, ते आमचा आजोबाई केलं होतं. पूर्वी एकाच घरात एक गणपती होता जुन्या घरी. तर ते नंतर मग थोडंसं हिस्से वाटे सगळे झाले. त्याच्यानंतर आजोबाई सांगितलं प्रत्येक 6 भावामध्ये आमचे वडील सगळ्यात मोठे, 1 नंबर 2 नंबरपासून 6 नंबरपर्यंत एकत्र गणपती करायचा. आणि मग त्याच्यामध्ये जो सोहळा होईल गणपतीचा, एकत्र येतो आपण वर्षभरातून, वादविवाद किंवा काय असेल म्हणजे ते मनात किंतु पण सोडत नाही आपण. तर ती परंपरा जवळजवळ 45 वर्षाच्या पुढे झाली.
मग ते अजूनपर्यंत आम्ही कुटुंब एकत्र येऊन राखलेलं आहे. सर्व माहेरकरणी येतात, त्यांचे सगळे सोयरे सगळे येतात, मेहुणे येतात, सगळे मित्रमंडळी येतात. तर तो एक आमचा वसा आहे.
सर, आता आम्ही आलो आहे माझ्या मामाकडं आणि 6 वर्षातून गणपती आला आहे माझ्या मामाकडं म्हणजे, तर आम्ही खूप धमाल मस्ती करतो. गणपती बाप्पा मोरया.
आणि शक्यतो 3 ते 4 तासामध्ये आम्ही आरामात एकदम मस्तपैकी आपला म्हणजे घरचं समजून आम्ही आरामात एक डेकोरेशन करतो.
आणि तुला कसं वाटतं, 6 वर्षांनी आपल्या इथं गणपती आला तर तुझा
6 वर्षांनी डेकोरेशनमध्ये आम्ही हौशे मौजेने आनंदात सर्व सण म्हणजे गणपती आम्ही साजरा करतो. आणि विसर्जनाला सुद्धा बँजो वगैरे सर्व नाचविचत सगळे मजा मौज करतो. निमित्ताने आम्ही सत्यनारायणाची पूजा पण आयोजित केली. डेकोरेशनसाठी एकदम म्हणजे आम्ही
विसर्जनाला लवकर पण पोचतो लेट.
लेट. आणि डेकोरेशन आम्ही स्वतः घरातच करतो. दरवर्षी फुलांचा करतो. यावेळी फक्त जर फुलं म्हणजे कमी वापरली, जर चेंजेस केला काहीतरी, त्याच्यामुळे थोडासा हे केला.
हे काय नक्की
हे आम्ही ब्लाऊज पीस घेतले हो, त्याच्यामध्ये कट पीस करून सर्व म्हणजे हे केलेले आहेत पीस म्हणजे. आणि सर्व आमची फॅमिली सर्व म्हणजे एकत्र येतो, सर्व मजा करतात, मस्त जेवण वगैरे सर्व ते स्वतः बनवतात, सर्व जेवतात मस्त.
विसर्जनाला किती टाइम होतो तुम्हाला?
विसर्जनाला जर जवळजवळ शक्यतो म्हणजे 5 वाजता गणपती निघाला तरी 10 वाजतात.
10 वाजता?
हो, 10 वाजतात पिरवाडला जायला. आणि जे घरची मंडळी आहे ती वाट बघत असतात, अजून येत नाही, जेवण बनवणे असतात ते वाट बघत असतात, म्हणजे येतील कधी, येतील कधी. जाताना सांगतात लवकर गणपती लवकर काढा पण आणि लवकर विसर्जन करून.
आता सगळे परिवार येतील.
आत्ता म्हणजे आता जे जे म्हणजे आता 10 वाजेपर्यंत सगळे जमा होतील, सगळे जेवण वगैरे झाला, पूर्ण अख्खी रात्र म्हणजे पत्ते खेळणारे पत्ते खेळतात, नाचणारे नाचतात, गाणी बोलणारे गाणी गातात, सर्व म्हणजे एकत्र येऊन कोणी घरी जात नाही. सर्व हौशे म्हणजे आनंदाने म्हणजे सण साजरा करतात गणपती. आणि प्रत्येकाचा गणपती म्हणजे 6 वर्षांनी प्रत्येकाच्या घरी येतो, तो म्हणजे सर्व खर्च करतो.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि ही 6 वर्षे जे म्हणजे आम्ही आतुरतेने गणपतीची वाट बघत असतो. प्रत्येकाच्या घरोघरी गणपती येतो आणि एवढी खूप धमाल करतो सर्वजण आणि खूप मस्त सर्व कुटुंब एकत्र येतो, एकत्र सर्व जेवतो वगैरे, सर्व मस्ती मजा सगळे एकत्र खूप धमाल करतो.
अजून काय बोलायचं तुला, काय वाटतं अजून?
अगोदर आमचं नागावमध्ये घर होतं, जुना घर होतं, तिथे गणपती असायचं.
आणि असंच पुढे पुढे.
आता त्याच्यानंतर आता सर्व इकडे नवीन शेतावरती घरं बांधली, तिथे गणपती बांधायला लागलो. तर जवळजवळ आता इथे 15-20 वर्ष आधी गणपती आमचा इथे आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरी.
ए दादा, काय बोलतो? कसं वाटतं इथे येऊन? तुम्ही सगळेजण एकत्र असतात तर.
इथे येऊन खूप आनंद होतो आणि आज बघायला गेलं तर आज अख्ख्या रायगडमध्ये हा एक असं कुटुंब आहे, नागाव उरण हा जो परिवार आहे तो परिवार हा यांची एकजूट आणि एकी बघून म्हणजे सर्वांना काहीतरी बोध घेण्यासारखं आहे. कारण खूप म्हणजे बघण्यासारखं आणि काहीतरी चांगला अनुभव घेण्यासारख्या गोष्टी आहेत सर्व इथं.
खूप सर्वजण एकत्र येतात आणि जे काय मतभेद असतील ते बाजूला ठेवून हा काय जो 1.5 दिवसाचा गणपतीचा उत्सव आहे तो खूप आनंदाने साजरा करतात. माझ्या माहेरी देखील 1.5 दिवसाचा गणपती आहे, पण तिथे मी जात नाही. एवढी हाऊस सोडून मला तिथे जायची इच्छा नाही होत. <laughs>
पप्प्या ये 2 मिनिटं बोलू. थळी कुटुंबाचं आपलं हे आहे म्हणून तर. नाही नाही ये. शंभूधर
बाबू काय झालं? बाबू
तो बघते त्याचे.
शॉक झालाय तो. ताई काय आहे हे?
हे जोडा आहे.
काय असतं म्हणजे ते?
रात्री आरती झाली की जोडे लावतात.
आरती झाल्यानंतर म्हणजे 12ची आरती झाल्यानंतर
हा, 12ची आरती झाल्यानंतर जोडे लावतात.
ते हे आहे का, वात आहे का ती?
ही देव वात आहे, कापसाची वात आहे.
अच्छा,
1001.
1008 असतं.
8 किंवा 1001 किंवा 11 ती वात आहे.
अच्छा, ते रात्री लावलं जातं.
हा, आरती झाल्यानंतर हे लावायची, देवाला ओवाळून देवासमोर लावायची पूजा.
राजमामांच्या इथं आता राजमामा योगेश मामा यांच्या घरी गणपती आलाय,
राजू मामाच्या घरी आणि आमचा पण कुटुंब म्हणजे हा हा आम्हाला खूप मस्त वाटते की सर्वांचे ते दरवर्षीप्रमाणे गणपती तो आम्ही खूप मजा धमाल करतो.
तुमच्या कुटुंबातलाच गणपती तो आता यांच्या घरी आलाय, तर तुम्हाला कसं वाटतं इथं? ते आपण या व्हिडिओमध्ये बघतीलच ते काय धमाल असते ती रात्रीची.
यावर्षी पण सर्व गणपतीला या आणि धमाल करा आमच्याकडे.
गणपती बाप्पा मोरया.
बरं, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. मी अशा घरामध्ये आहे ज्या घरामध्ये जवळजवळ 80-90 वर्षाची गणपती बाप्पांची परंपरा, म्हणजे अशी परंपरा सगळ्यांच्या घरामध्ये होती. पूर्वी कसं होतं, प्रत्येकाच्या घरामध्ये एक कुटुंब एक गणपती असायचा किंवा एक गाव एक गणपती असायचा. पण आता नातेसंबंध इतके बिघडलेले आहेत की आता प्रत्येक जितक्या चुली असतात ना तेवढे गणपती आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये बघायला मिळतात. मगाशी इथे एक आजोबा होते, त्यांच्या हातामध्ये एक काठी आहे. म्हणजे वयानुसार हातामध्ये काठी आली असली ना तरी परंपरेची काठी या माणसांनी सांभाळलेली आहे. म्हणजे आपल्या घरच्या कुटुंबाची जी परंपरेची काठी आहे ती या सगळ्यांनी सांभाळली आहे. आणि म्हणून खास मला असं बरं वाटतं की 80-90 वर्षे म्हणजे खूप मोठी परंपरा आहे. आताच्या घडीला जर तुम्ही विचार केलात ना तर प्रत्येक जर चार भाऊ असतील ना तर चार भावांकडे तुम्हाला गणपती बघायला भेटेल. पण हे भाऊ, हा परिवार म्हणजे गणपतीच नाही, या घराची या परिवाराची खासियतच आहे की छोटा जरी वाढदिवस जरी असला ना तर ते जोरदार करतात, दणक्यात करतात. तर माझ्याकडून मला असं वाटतं आहे की मला एक त्यांच्या कार्यक्रमामध्ये एक छोटासा घटक होता येतो प्रत्येक वेळी. आज गणपती मला म्हणजे गणपतीसाठी मी पहिल्यांदा आलो आहे, तर बरं वाटतं आहे की इतकी सगळी लोकं आहेत, एक शिकण्यासारखं आहे. ही गोष्ट शिकली पाहिजे की आता ज्या प्रत्येक घरामध्ये एक वेगवेगळे गणपती झालेत, गणपती कशासाठी असतो, उत्सव कशासाठी असतो, लोकं आली पाहिजेत. आता समाज आपण एकत्र ठेवू शकत नाही, कमीत कमी आपण आपल्या उत्सवाच्या मागून ही मातेची मूर्ती आहे, जर आपल्या घरातल्या माणसांना जर एकत्र आणत असेल तर फार मोठी गोष्ट आहे. तर हे सगळेजण थळी परिवार आहे तो सगळेजण करतायत, तर त्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. ही परंपरा जी काठी आहे आजोबांनी तुम्हाला दिलेली आहे ती काठी कधीच सोडू नका. ही परंपरा, ही संस्कृती, हा सगळा जो परिवार आहे तुम्ही असाच टिकवा आणि असाच आनंदमय सोहळा जो आहे तो साजरा करत राहा. फक्त गणपतीच नाही, प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव, प्रत्येक गोष्ट सुखदुःख एकमेकांना शेअर करत राहा. बोला गणपती बाप्पा.
यंदाही आमच्या इथे थळी कुटुंबाचा 1.5 दिवस गणपती आगमन झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे पाहुण्यांचे आभारी आहोत.
ठीक आहे, बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
तर आपण आता या 1.5 दिवस म्हणजे आज आपल्या 6 वर्षांनी थळी कुटुंबात तुमचा गणपती आलाय यांच्या इथं, तर तुमची धमाल मस्ती कशी असते त्या 1.5 दिवसामध्ये? 1.5 दिवसामध्ये तुम्ही काय वेगवेगळे प्रोग्राम, मी तर सगळे प्रोग्रामला तुमचे अटेंड केलेले आहेत, त्याच्यामुळं पण तुमच्याकडून काय असतं, म्हणजे कशी सोय असते तुमच्याकडून गणपतीच्या?
आमच्याकडून जास्तीत जास्त आमचा कुटुंब एवढा मोठा आहे, भरपूर मोठा आहे, आणि सर्व आमचा दोन ते 3 दिवस सर्व एकत्रच कुटुंब असतो जास्तीत जास्त. आज परंपरा म्हणजे बऱ्याच वर्षापासून ही चालत आलेली गोष्ट आहे, 45 वर्षापासूनच.
45 वर्ष आले, 45 वर्ष. हा, मग दादा बोलले ना.
हे आमच्या आजोबानंतर आमचे वडील, वडील नंतर आमचे सगळे नातेवाईक पुढे पुढे करत आलेले आहेत.
हां, जास्त जास्त झाले असेल.
त्या पद्धतीने आम्ही पण आता हे परंपरा चालवतच राहणार. आम्ही सगळे मुलं आणि हे सगळं आमचे भाऊ लोक सगळे आम्ही सगळे एकत्रच असतो.
कुटुंब एकत्र असते.
एकत्र हसत मजेत आम्ही सगळे एन्जॉय करत आम्ही गणपतीचा सण हा आमचा सर्वात मोठा सण, आपला सर्वांचा हिंदू धर्माचा सण आहेच हा, पण आमचा कुटुंबातला पण सर्वात मोठा एकत्र राहण्याचा सण हा गणपती सण. आणि त्याच्यामध्ये आम्ही 2-3 दिवस एवढी मजा करतो का सर्व इथून कोणी इथून एका ठिकाणी असतात, एवढे कुठे कोण जात नाही, सगळे एका ठिकाणी 2 ते 3 दिवस मजा करत असतात. आज रात्री ते एवढा भरपूर मजा होईल का सकाळपर्यंत फुगड्या, महिलांच्या फुगड्या वगैरे, गाणी नाचणं वगैरे भरपूर चालणार आहे.
महिला महिला महिला.
हे तुम्ही रात्री नक्की बघा.
आणि तुमचं काय आयोजन असणार आहे याच्यामध्ये?
आणि सर्व म्हणजे गणपतीच नाही, सगळे प्रोग्राम म्हणजे
तुमच्या म्हणजे पुरुष वर्गाचं काय आयोजन आहे याच्यामध्ये?
पुरुष मंडळाचं काय थोडेसे डीजेवर नाच गाणे करणार, एवढंच करणार.
आणि पुढे विसर्जनाला
<laughs> आणि थोडासा रात्री टाइमपास थोडासा पाहिजे ना काहीतरी, म्हणून ते आहे.
ते तर पाहिजे, ते तर पाहिजे.
आणि गणपतीच नाही, सर्व प्रोग्राम म्हणजे
विसर्जनचा
आणि
लग्न असो, कोणाचा बारसा असो, बड्डे असो, कोणाचा म्हणजे होलीचा सण असो, सगळे एकत्र येऊन सगळं साजरा करतो.
आणि विसर्जन विसर्जन.
गणपती बाप्पा.
मोर उंदीर मामा की जय.
आजचा जेवणाचा मेनू काय?
मेनू आहे, 5-5 पदार्थ आहेत आमच्याकडे आहेत. भात, वरण, भाज्या आहेत 3, पापड, लोणचं. खाऊन बघा आणि मस्त आहे का आम्हाला सांगा.
आम्ही सगळ्या एकत्र म्हणजे पहिल्याशीच राहतो. परिवार आमचा सगळे एकत्र राहतो. आमच्या जावा, आमच्या सासू, आमच्या नंदसा, आमच्या पोळी, आमच्या दीर, आमच्या सासरे, सासवा, आम्ही सगळे एकेजवळ असतो. थळी कंपनी आमची. ही सून आहे रमेश थळी यांची, आताच लग्न झालंय. ती दोन शब्द बोलणार आहे, बोल.
वहिनी, नाव काय तुमचं?
माझं नाव रोजी अक्षय थली आहे आणि म्हणजे पहिलाच म्हणजे आता नवीनच लग्न झालेलं आहे. इतकं मोठं कुटुंब बघून म्हणजे एकत्र बघून त्यांना खूप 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 मजा वाटली आणि हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे म्हणून बघू आता अजून किती मजा येते.
तुम्हाला किती वर्ष आली लग्नाला?
मला आता 10 वर्ष झाली लग्नाला.
या कुटुंबाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे कुटुंब मस्त आहे, सर्वजण एकत्र येतात, सर्व नंदा वगैरे एकत्र येतात, एकदम छान वाटते.
सगळे प्रोग्राम तुम्ही अटेंड करता असे?
हो हो. हा, आणि मी मोदक बनवले नव्हते कधी, पण इकडे येऊन मला सासवांनी मोदक वगैरे बनवायला शिकवले.
हा, सगळे शेफ आहेत, सगळे शेफ आहेत, सासवा सगळे शेफ आहेत.
हो हो, सर्व सर्व.
मामी मोदक बनवायला शिकलेत.
हो.
मामा, तू होतास कुठं आतापर्यंत?
तुला बोल माहिती, तुला बोल.
हा,
गणपती बघायला गेलेलो.
मग तुला आता तुझ्याकडून काय सहकार्य असेल याच्यामध्ये, का तू कशी धमाल मस्ती करतात आपल्या इथं?
मस्त, फुल एन्जॉय.
मग डान्स बीस होईल ना रात्री?
होईल होईल, भरपूर फुल नाईट एन्जॉय.
ठीक आहे, ह्यांच्या
हे माझ्या नंदेचे सासरे आहेत काशीनाथ गायकवाड, आणि माजी सरपंच पण आहेत ते.
अच्छा,
आता नागाव.
माझी नागाव. नमस्कार.
आमच्या या नागाव म्हातोली विभागामध्ये हे थळी कुटुंब हे फार मोठं कुटुंबीय आहे आणि एकत्र कुटुंब आयुष्यभर राहिलेले आहेत. आणि ही जी परंपरा आहे, सत्यनारायण असो, गणपती असो, कुठल्याही लग्नकार्य असो, सगळ्या याच्यामध्ये थळी कुटुंबाचं लग्न किंवा काय कार्य म्हटलं ना की तिथे भरभरून सगळे लोक आणि स्वखुशीनं आनंदानं जात असतात. एकंदरीत त्यांचं या भरलेला कुटुंब आपण म्हणतो ना, त्या भरलेल्या कुटुंबाचं सगळं वैभव यांच्या या फॅमिलीमध्ये लपलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय की तुमच्या आमच्यासारखे लोक आकर्षित होतात हां यांच्या चांगल्या एकंदरीत पद्धतीला, चांगलेपणाला. तर असं जर पाहिलं तर आम्हाला एक आदर्श कुटुंब आहे हा. आणि या आदर्श कुटुंबाचा म्हटलं की कोणी त्यांचा मानपान ठेवतो. त्यांनी म्हटलं एकदा की चला बाबा, थळी कुटुंबाचं आमंत्रण आहे, आपण जाऊया, म्हणजे हा जे एक आदर आहे हा आदर अतिशय चांगला आणि या सर्व कुटुंबियांच्या मुळंच हा आदर राहिलेला आहे. यांचे जे वडील वगैरे होते की ते संबंध याला समाजाला धरून होते. पूर्वी काय असं आत्ताच्यापेक्षा पूर्वी जे संघटित जे होते लोक, म्हणजे कुटुंब संघटित असणं हे गरजेचं होतं. आणि त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं म्हणजे या एवढ्या भागामध्ये थळी कुटुंब म्हटलं की एक आदर्श कुटुंब आणि सगळ्यांची जवळीक असलेलं कुटुंब.
धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया.
सागऱ्याची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी कापडाची जय देव जय देव जय. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम.